हॅलो फ्युचर डॉक्टर, तर आज आपण महाराष्ट्रामधील जे सगळ्यात कमी ट्युशन फीजवाले कॉलेजेस आहेत त्याच्याविषयी सांगणार आहोत. जे पाच कॉलेजेस आहेत ज्यांची ट्युशन फी सगळ्यात कमी आहे महाराष्ट्रामध्ये, त्याची आपण लिस्ट थोडीशी आपण सांगणार आहोत. सगळ्यात पहिल्या नंबरला येतं ते म्हणजे अटल बिहारी वाजपेयी. या कॉलेजच्या जर फीज बघितली, हा फक्त सात लाख रुपये तुम्हाला फीज आहेत. कॅटेगरीमधून जर बघितलं तर त्या तुम्हाला डिवाइड करून मिळत असतात. ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला सात लाख एवढ्या तिथे फीज द्यावं लागतात. बाकीच्या कॅटेगरीसाठी ज्यांचे जसे आरक्षण त्यांना मिळालेलं आहे तशा फीज तुम्हाला तिथे द्यावं लागतील. त्यानंतर येतं दोन नंबरला प्रकाश इन्स्टिट्यूट मेडिकल कॉलेज इस्लामपूर. या कॉलेजच्या फीज आहेत सात लाख पाच हजार पाचशे एवढ्या या कॉलेजला फीज आहे. या कॉलेजचा कट ऑफ पण जातो बऱ्यापैकी, कारण या कॉलेजला फीज कमी असल्यामुळे सगळ्यांची डिमांड या कॉलेजला आहे. त्यानंतर येतं उल्हास पाटील मेडिकल कॉलेज, जळगावला हे कॉलेज आहे. या कॉलेजच्या फीज आहेत सात लाख नऊ हजार पाचशे एवढ्या कॉलेजला फीज आहेत. हे पण बऱ्यापैकी कॉलेज आहे, पण कट ऑफ काही खूप जास्त यांच्यासारखा जात नाही, म्हणजे इस्लामपूर सारखा किंवा मग अटल सारखा यांचा कट ऑफ जात नाही, पण फीज कमी असल्यामुळे हे कॉलेज डिमांडमध्ये असलं असेल आपण असं म्हणूया. त्यानंतर येतं I I M S R Jalna. हे कॉलेज आहे मायनॉरिटीचं, ॲक्च्युली हे कॉलेज आहे, पण यांच्या फीज पण as compare to other colleges यांच्या फीज पण कमी आहेत. त्या म्हणजे सात लाख त्रेपन्न हजार सातशे एवढ्या या कॉलेजच्या फीज आहेत. त्यानंतर येतं पाच नंबरला जे गेल्याच्या गेल्या वर्षी त्यांना परमिशन मिळालेली होती ते म्हणजे राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावती. या कॉलेजच्या फीज आहेत आठ लाख दोन हजार रुपये एवढ्या या कॉलेजच्या फीज आहेत. या कॉलेजमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल मेरिट थ्रू किंवा मग मॅनेजमेंट थ्रू, मॅनेजमेंटमधून या कॉलेजला काय फीज जातील याचं जर तुम्हाला स्ट्रक्चर पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क साधू शकताय. याच्यामध्ये जसं पहिल्यापासून सांगते, अटल बिहारी वाजपेयी या कॉलेजला मॅनेजमेंट नाही आहे. सो बाकी जे कुठलेही कॉलेजेस महाराष्ट्रामधले असू देत, तिथे जर तुम्हाला मॅनेजमेंटमधून जरी ॲडमिशन घ्यायचं असेल तरी तुम्ही संपर्क साधू शकताय आणि तुमचं एम बी बी एसचं सीट महाराष्ट्रामध्ये तुम्ही कन्फर्म करू शकताय. जस्ट एलिजिबल जरी तुम्ही असाल आणि तुम्हाला मॅनेजमेंट हा सोर्स जर चालत असेल तर तुम्ही संपर्क साधू शकताय. तुमचं एम बी बी एसचं सीट महाराष्ट्रामध्ये आपण कन्फर्म करू शकतो. सो तुम्ही आमच्या ब्रांचेसला व्हिजिट करा मेरिटसाठी किंवा मग मॅनेजमेंटसाठी. तुमच्या काउन्सिलिंगमधून तुमचं ॲडमिशन आम्ही करून देऊ.